प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. येशूच्या अधिकाराविषयीचा प्रश्न. मत्तय एकविसावा अध्याय तेवीस ते सत्तावीस वचन. नंतर तो मंदिरात जाऊन शिक्षण देत असता मुख्य याजक व लोकांचे वडील जन त्याच्याजवळ येऊन म्हणाले, तुम्ही कोणत्या अधिकाराने हे करता? तुम्हाला हा अधिकार कोणी दिला? येशूने त्यांस उत्तर दिले, मीही तुम्हांस एक गोष्ट विचारतो, ती मला सांगाल तर कोणत्या अधिकाराने मी हे करीतो ते मीही तुम्हांस सांगेन. योहानाचा बाप्तिस्मा कोठून होता? स्वर्गापासून किंवा माणसांपासून? तेव्हा ते आपसात विचार करू लागले की स्वर्गापासून म्हणावे तर हा आपल्याला म्हणेल, मग तुम्ही त्याच्यावर विश्वास का ठेवला नाही? बरे, माणसापासून म्हणावे तर आपल्याला लोकांची भीती वाटते, कारण सर्व लोक योहानाला संदेष्टा मानतात. तेव्हा त्यांनी येशूला उत्तर दिले, आम्हाला ठाऊ नाही. तो त्यास म्हणाला, तर मग कोणत्या अधिकाराने मी हे करीत आहे ते मी तुम्हाला सांगत नाही.